शेतकऱ्यांसाठी आता आली मोठी खुशखबर. नमो शेतकरी योजना आठव्या हप्त्याची तारीख आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर करण्यामध्ये आली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता बँक खात्यामध्ये कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत होता. अखेर आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून झालेल्या बैठकीमध्ये निर्णय जाहीर झाला. सरकारच्या माध्यमातून आता यादी देखील जाहीर करण्यामध्ये आली आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येत आहे. आता सर्वात पहिल्यांदा यादी पाहणं महत्त्वाचं आहे. जर का यादीमध्ये तुमचं नाव आलं तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून बारा जिल्ह्यांची यादी आज जाहीर करण्यामध्ये आली आहे. पहा, भरपूर दिवसापासून शेतकरी नमोच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु सरकारच्या माध्यमातून कोणतीच हालचाल समोर आली नव्हती. आज सरकारने बारा जिल्ह्यांची यादी जाहीर केली. त्याचसोबत एक काम देखील करायचं सांगितलं आहे, ते जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही वंचित देखील राहू शकता. त्यामुळे चला तर पाहून घेऊया नेमकं तुम्हाला कोणतं काम करायचं आहे. आता तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा होणार, परंतु अधिकृत असा टायमिंग कोणता ठरविण्यामध्ये आला आहे, चला पाहून घेऊया. तर जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेबाबत आनंदाची बातमी आज अखेर समोर येत आहे. या योजनेचा शासन निर्णय लवकरच जाहीर होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा करण्यामध्ये येत आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारने या हप्त्यासाठी आवश्यक असलेले बघा निधी आता मंजूर करून दिला आहे. मोठ्या निधीला आज या ठिकाणी मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता सर्व शेतकरी बांधवांना या हप्त्याचे पैसे प्रत्यक्षात खात्यामध्ये येण्याची जी मोठी प्रतीक्षा लागली होती ती अखेर आता संपत आहे, कारण वितरण प्रक्रिया आता पार पडत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. अधिकृतपणे तारीख आता समोर आली आहे. पहा, एका मिनिटामध्ये आपण यादी देखील पाहून घेऊया. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याला जो काय प्रश्न पडला होता की आम्हाला इतक्या दिवस पैसे का मिळाले नाही, कशामुळे मिळाले नाही, त्या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आता सांगण्यामध्ये येत आहे.
तर मग शेतकरी बांधवांनो बघा, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. अखेर तुमच्या सर्वांच्या प्रतीक्षेला पूर्ण विराम आता मिळाला असून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारच्या वतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याला आज खऱ्या अर्थाने मंजुरी मिळाली आहे. सध्या सोशल मीडियावर अनेक दिवसांपासून खोट्या बातम्यांचा महापूर आलेला आहे. कोणी म्हणत असते की हप्ता आज येईल, कोणी म्हणत असते की हप्ता उद्या येईल, परंतु खऱ्या अर्थाने नेमकं अधिकृत अशी तारीख काय आहे तुम्हाला आता कळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, नेमकं एवढ्या दिवसापासून नमो शेतकरी योजनेचा हप्ता का रखडला होता असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या येत आहे. आता बघा, पैसे का रखडले तर यामागचे मुख्य कारण असे आहे. बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या तांत्रिक प्रक्रियेमध्ये फरक असतो किंवा पी एम किसान योजनेसाठी केंद्राच्या वेगळ्या अटी तर राज्याच्या नमो शेतकरी योजनेसाठी काही नवीन पात्रता आणि निकष सरकारने आता लावले आहे. सरकारने यासाठी चार हजार कोटी रुपयाचा निधी आजच्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केली असून जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आता सरकारने दिली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आता तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही. बघा, कारण की आनंदाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सर्वात महत्त्वाचं कोणते आहेत जे बारा जिल्हे, ज्या बारा जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा करण्यामध्ये येत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हप्ता आज खात्यामध्ये जमा होत आहे. राज्य सरकारने आता या योजनेसाठी काही महत्त्वाच्या अटी देखील घातल्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली अट म्हणजे की तुमच्याकडे आता मतदान कार्ड हेच ओळखपत्र अनिवार्य राहणार आहे असं सरकारने आता सांगितलं आहे. त्यानंतर बघा, पॅन कार्ड सोबतच मतदान कार्डाची पण पडताळणी करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. म्हणजे की खऱ्या लाभार्थ्याची माहिती सरकारला आता कळणार आहे. आता कसल्याही प्रकारे शेतकरी वंचित राहणार नाही, परंतु पात्रता शेतकरी बांधवांना अत्यंत कडक ठेवण्यामध्ये आलेली आहे. म्हणजे की काही शेतकरी चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्याचा प्रयत्न करीत होते, अशा शेतकऱ्याला निधी मिळणार नाही. तर बघा शेतकरी बांधवांनो, दुसरी महत्त्वाची अट म्हणजे की तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ही रेशन कार्ड नाही त्यांना हप्त्यापासून वंचित राहावे लागू शकते असे संकेत सरकारने दिले आहे. तसेच ज्यांची जमीन धारणा दहा ते पंधरा एकरपेक्षा जास्त आहे त्यांना श्रीमंत मानून या योजनेच्या लाभापासून वगळण्यात येणार आहे. कारण ही योजना सरकारने फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठी बनविलेली आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो पहा, जिल्ह्यांची यादी आहे. अगदी आता एक मिनिटामध्ये आपण यादी जाणून घेऊया. त्यापूर्वी बघा, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे अद्याप ई के वाय सी पूर्ण केलेली नाही किंवा ज्यांच्या अर्जामध्ये चुका झाल्या आहे अशाला शेतकरी बांधवांना तातडीने कृषी विभागाशी संपर्क साधावा, कारण ई के वाय सी अचूक झाल्याशिवाय पैसे खात्यामध्ये ट्रान्सफर करता येत नाही आणि शेतकऱ्याला मिळत नाही. सरकारने ज्याप्रमाणे सांगितलं आहे, मागच्या वेळी जसा तुम्हाला नमोचा हप्ता भेटला तसा यावेळेस मिळणार नाही. ज्यांच्याकडे फार्मर I D card आहे त्यांना या प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त सुलभता येणार आहे. जर तुम्ही अद्याप फार्मर I D card काढला नसेल तर तुम्हाला नक्कीच अडचण येणार आहे, त्यामुळे फार्मर I D card नक्कीच काढून घ्या. सरकारच्या माध्यमातून आता सूचना करण्यामध्ये आले आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने या ठिकाणी सांगितलं आहे, ज्या शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढलं नाही त्यांना या ठिकाणी अडचण येणार, त्यामुळे ते लवकर काढून घ्या, कारण भविष्यातील सर्व योजनांसाठी तो आधार कार्ड सारखाच महत्त्वाचा ठरत आहे. त्यासोबत बघा शेतकरी बांधवांनो, सात बारा उताराची अट सुद्धा सरकारने कडक केली असून केवळ दहा एकरच्या मर्यादेत असणाऱ्या शेतकऱ्यांनाच बघा या हप्त्याचा लाभ दिला जात आहे. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती शेअर करा, म्हणजे की बघा शेतकऱ्याला ओरिजिनल अशी तारीख नमो शेतकरी योजनेची व बघा आता या ठिकाणी सरकारने सांगितल्यानुसार नमो शेतकरी योजना ही फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आहे, म्हणून या अटी लावण्यामध्ये आलेल्या आहेत. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की बघा, साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आम्ही जेव्हा अधिकृत जी आर काढतो आणि निधी मंजूर करतो तेव्हाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात आणि आज तो मुहूर्त लागला आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या बँकांमध्ये हे पैसे जमा करण्यामध्ये येत आहे त्या बँकांची यादी सरकारने आज जाहीर केलेली आहे. बघा, तर त्या बँकांच्या यादीमध्ये कोणकोणत्या बँक आहे. सर्वात पहिली बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, या बँकांमध्ये सर्वात अगोदर निधी जमा होत आहे. बघा, त्यानंतर बँक ऑफ इंडियाचा पण या ठिकाणी समावेश करण्यामध्ये आलेला आहे. बघा, पोस्ट ऑफिस बँक तसेच जिल्हा मध्यवर्ती जिल्हा सहकारी अशा बँकांचा समावेश आहे. सर्व बँकांमध्ये तर हा निधी येणार, परंतु सर्वात अगोदर पोस्ट बँकचा पण समावेश आहे. पोस्ट बँकमध्ये पण सर्वात अगोदर हा निधी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाची जिल्ह्यांची यादी आहे. बघा, यादी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तरच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. चला तर मग यादी देखील पाहून घेऊया. बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे इतर सर्व राष्ट्रीयकृत बँकांचा देखील समावेश बघा या ठिकाणी करण्यात आला आहे. ज्यामध्ये तुमचं बघा आधार लिंक खाता आहे त्या बँकेमध्ये आज ज्या ठिकाणी निधी जमा करण्यामध्ये येत आहे.
तसेच बारा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे वितरित केले जात आहे आणि आज पहिला टप्पा वितरित होत आहे. बघा, आता या पहिल्या टप्प्यामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा जी नावे सांगण्यात आली आहे तुम्हाला वाचून आपण दाखवणार आहे. त्यामध्ये नंदुरबार हा प्रथम क्रमांकामध्ये आहे, त्यानंतर बघा नांदेडचा समावेश आहे, त्यानंतर परभणी जिल्हा येतो आणि त्यानंतर पुणे. बघा सरकारने सांगितल्यानुसार बीड बघा आणि यासह बघा नाशिक, त्यासोबत सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, जळगाव, कोल्हापूर बघा हेच महत्त्वाचे जिल्हे सरकारने सांगितले आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा सातारा या बघा जिल्ह्यांचा समावेश सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आला आहे. आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण की बघा वितरण आता होत आहे. बारा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे शेतकऱ्यांना फार्मर I D card तर काढावंच लागेल, परंतु ज्या शेतकऱ्यांचे नमोचे हप्ते रखडले आहे त्यांना ई के वाय सी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं ई के वाय सी करून पोस्ट ऑफ बँक बघा जे काय आता बँक ऑफ इंडिया आहे या देखील बँकेमध्ये हप्ता जमा होतो. त्यानंतर बघा स्टेट बँकेमध्ये देखील हप्ता जमा होतो बघा, आणि पोस्ट बँक ह्या महत्त्वाच्या बँके असतात ज्या बँकेमध्ये नमोचा हप्ता सर्वात लवकर येतो. त्यामुळे काही शेतकऱ्याला जर नवीन खाते उघडायचे असेल तर पोस्ट बँकचं खातं उघडून घ्या, कारण या बँकेमध्ये सर्वात जास्त स्पीडने हप्ता जमा होतो. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.